मराठी आणि हिंदी वादाची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी सक्तीचा अध्यादेश रद्द करताच येवल्यात मनसे व शिवसैनिकांच्या वतीनं फटाके फोडून एकत्र जल्लोष करण्यात आला. तसेच गळाभेट घेत एकमेकाला पेढेही भरवण्यात आले. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन आंदोलनाची हाक दिली होती. मात्र आंदोलन होण्याआधीच सरकारने एक पाऊल मागे येत हिंदी भाषा सक्तीचा GR रद्द केल्यानं शिवसेना व मनसे पदाधिकाऱ्यांनी राज्यभरात जल्लोष सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवल्यात दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन फटाके फोडून गळाभेट घेत एकमेकाला पेढे भरवत जल्लोष केला आहे. या संदर्भात दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपापली प्रतिक्रिया देखील दिली आहे.
आज सन्मान्य राज साहेबांनी जो 5 तारखेला मोर्चा काढण्यासंदर्भात विषय घेतलेला होता, त्यासाठी सन्मान्य उद्धव साहेब ठाकरेंनी देखील या मोर्चासाठी समर्थन दिलेले होते. म्हणून आज या सरकारला कुठेतरी लक्षात आलं की जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर या सरकारची पाय खालची वाळून नक्कीच सरकणार होती. म्हणूनच त्यांनी कुठेतरी हा निर्णय घेतलेला दिसतोय. पण या सरकारला आम्ही या दोन्ही ठाकरे बंधूच्या निमित्ताने सांगू इच्छितो येवल्यातून का, जर कधी परत यांनी हिंदीचा सक्तीचा विरोध जर महाराष्ट्रात लागू केला तर येवल्यातली महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी संघटना गट आहे तो आम्ही दोन्ही यांना महाराष्ट्रात त्यांना या फिरू देणार नाही.
धाकामुळे पोलीस सरकारचा GR रद्द केला, त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक आम्ही जो जल्लोष आज साजरा केला. आज एक प्रकार पेढे भरून आम्ही तो जल्लोष साजरा करून घेतो.
आज इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज जल्लोष केला की भाजपची खालून वरून पूर्णपणे साफ झालेली. त्यांनी कळून घेतलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे व राजसाहेब ठाकरे हे कधी एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राची काय होणार चर्चा, काय विषय.